हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे आता साडेपाच वाजलेले आहेत. आम्ही चाललो गावाला. पावसाचं पण वातावरण आहे, पण काही नाही, गाडीमध्ये बसलो की मग एकदा रोजचं आहे हे वातावरण. दीदीची पण तयारी झाली, तिला उलटी होते ना त्याच्यामुळे ती जरा नाराज आहे आणि आता निघतो. तर चला सगळं आवरून घेतलं, आता जातो. तर गावाकडची यात्रा असते ना त्याच्यामुळे, आणि शेतात पण काम आहे त्याच्यामुळे पुढे तुम्हाला बघायला मिळेलच शेतात कशासाठी आम्ही चाललो इथे. तर चला, झालं का हो?
सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर लक्षात आलं फ्रीजमध्ये थोडंसं दूध उरलेलं होतं. तर म्हटलं आता काय करावं, येईपर्यंत खराब झालं असतं, म्हणून मग चहा घेतली. तेव्हा चहा करून पिलो आणि त्याच्यानंतर मग निघालो होतो आम्ही. तर दीदीलासुद्धा चहा घ्यायची होती, पण तिला काही दिली नाही.
चला आता निघालो. बारीक बारीक पाऊस सुरू झालेला आहे, पण चला आता जायचं आहे तर निघावं.
निघालोच होतो की लगेच बारीक बारीक पाऊस सुरू झालेला होता. दीदी जरा नाराजच होती, कारण गाडीमध्ये बसताच तिला इतकी गाडी वास मारते ना, म्हणजे गाडीचाच वास तिला सहन होत नाही, त्याच्यामुळे ती नाराज होती. आणि हेडफोन असला की मग हेडफोनने गाणं ऐकते आणि त्याच्यामुळे मग तिला थोडीशी मळमळ कमी होते. पण तिचा हेडफोन दादा घेऊन गेला होता, त्याच्यामुळे मग तिला काही मिळालेला नव्हता. तर पुढे आलो आणि लगेच पेट्रोल पंपावर गाडी थांबवली, पेट्रोल भरलं आणि त्याच्यानंतर मग पुढच्या प्रवासाला निघालो. आभाळ किती भरलेला आहे बघा, पण आमच्याकडे जरा आज पाऊस कमीच होता, पण पुढे काही सांगता येत नाही, कारण आता सगळीकडे इतका जोराचा पाऊस सुरू होता ना. दिवाळी अशी दिवाळी वाटलीच नव्हती. मागे मी एक व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला होता की आमचा आकाशकंदील पूर्ण पावसात भिजून आपोआप पडून आलेला होता. तर नुसतं लाईट असा लटकलेला होता, असं वाटतच नव्हतं दिवाळी आहे असं. तर चला, असं वाटत होतं पावसाळा सुरू आहे आणि आताही तसंच वाटतं. तर बरंच पुढे आलो आणि खूप अंधार पडलेला होता, कारण यायलाच खूप म्हणजे निघायलाच उशीर झालेला होता, त्याच्यामुळे असंही आम्ही लेटच निघतो, म्हणजे सगळं आवरून दीदीची शाळा असं त्याच्यामुळे. आणि मध्ये इतका जोराचा पाऊस सुरू झालेला होता ना, व्हायपर इतके जोराचे सुरू होते तरी काही दिसत नव्हतं आणि भीतीही वाटत होती, खड्डे म्हणजे पावसात दि दिसत नाही त्याच्यामुळे. आणि पोहोचलो आम्ही घरी.
आत्ताच आम्ही पोहोचलो. बराच पाऊस होता मध्ये, तर आता खूप अंधार झालेला आहे ना, त्याच्यामुळे काही मध्ये शूट घेतलं नव्हतं. तर हा हातातून मोबाईल मागतो केव्हाचा. मध्ये मध्ये खूप पाऊस आहे, इकडे पण खूप पाऊस आहे. त्याला मोबाईल पकडायचा आहे. नाव सांग पहिले, नाव सांग, नाव सांग.
ही आहे माझी आजी, ही आत्याची मुलगी, ही वहिनी, हा दिवेश. दिवेशला तर तुम्ही ओळखतात. आणि हा दिवेशचा लहान भाऊ. नाव काय भाऊ तुझं? विघ्नेश. विघ्नेश.
तर चल म्हटलं घे आणि आता मी बसते गप्पा मारायला. आणि ही जी मागची काळी काळी तुम्ही रूम बघताय तर ही चुलीसाठीच स्पेशल करून घेतलेली आहे. म्हणजे इथे शेणाने सारवायचं आहे आणि जितके भांडे लागतात तितके इथे ठेवलेले आहेत, जितके स्वयंपाकासाठी लागतात. आणि बाकीचे मग मागच्या म्हणजे स्लॅबचं घर आहे त्याच्यामुळे मग मध्ये चूल करता येत नाही, म्हणून मग इकडे चुलीसाठी स्पेशल जागा केलेली आहे. तर असं आहे आणि म्हणून मग काळं काळं दिसतं, धुरीने काळं झालेलं आहे. वरती थोडं ओपन ठेवलं तरी पण काळं होतंच कितीही केलं तरी. आणि चुलीवर स्वयंपाक केल्याशिवाय किंवा चुलीवरचं जेवण त्यांना आवडतं, त्याच्यामुळे मग आधीपासून चुलीवर स्वयंपाक करायची सवय आहे.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आम्ही सगळे चाललो यात्रेसाठी. पावसाचं पण वातावरण होतोय. यांची आमची चिल्लर पार्टी, चिल्लर पार्टी नाही म्हणता येणार, तुम्हाला दाखवते ही बघा. तर ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, ही इकडची आत्याची मुलगी आणि ही आमची दीदी, तिला तर तुम्ही ओळखता. तर सगळ्या रेडी होऊन बसलेल्या आहेत, सगळ्यांचे पैसे वाटप झालेले आहेत. <laughs> तुला किती पैसे दिले का कोमल मामानी? Three hundred. तर चला आता सगळे जातोय आम्ही यात्रेसाठी. ही माझ्या लहान बहिणीची मुलगी आहे आणि ही आत्याची मुलगी आणि ही दीदी, हिला तर तुम्ही ओळखतातच. तर ही पण बी एस सी ॲग्रीला आहे आणि ही पण आता फर्स्ट इयरला बी एस सी ॲग्रीला ॲडमिशन घेतलं, हिचं सेकंड इयर चालू आहे आणि दोघी एकाच कॉलेजमध्ये जातात. तर आता यात्रेसाठी पूर्ण तयारी होऊन बसलेले आहेत आणि बाकीचे मेंबर अजून त्यांचं चालू आहे तयारी करायचं. तर तुम्हाला दाखवते मी. आणि हे आहे माझ्या माहेरचं घर आणि मम्मी, मम्मीची पण तयारी झाली. बाकीच्यांची एवढी तयारी लवकर झालेली आहे तर सगळे बोलवतायत. गाड्या नाही घेऊन जाणार आम्ही, ट्रॅक्टरने जाणार आहे. बाकीचे गेले, बाकीचे अजून थांबलेले आहेत. अजून मोठी आत्या आली आता. तर चला तुम्हाला दाखवते.
आणि दिवेश बघा, याचं आहे ना कपाळाला लागून घेतलं, सायकलीवरून पडून गेला तो त्याच्यामुळे. आणि इकडे हा माझा चुलत भाऊ आहे, तो पण आलेला होता. तर बाहेर खूप अशी गर्दी आहे बघा, यात्रेसाठी सगळे जमलेले आहेत, सगळ्या गाडी घेऊन म्हणजे येतात येत असतात. आणि हे बाकीचे पाहुणे आहेत, हे चुलत भाऊ, काका असे सगळे पाहुणे मंडळी आहे. आणि प्रत्येकाच्या घरात पाहुणे असतात, म्हणजे इथे माहेरी आमच्या दिवाळीला कोणीच येत नाही, भाऊबीजेला येतात आणि डायरेक्ट यात्रेसाठी येतात. तर बघा ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टर घेऊन जाणार आहोत, कारण खूप ट्रॅफिक असते ना, त्याच्यामुळे आम्ही गाड्या काही काढल्या नाही. भाऊने पण गाडी काढली नाही त्याची आणि आम्हीही आमची गाडी नाही नेणार, कारण एका गाडीत तर काही सगळे मावणार नाही त्याच्यामुळे. आणि आम्ही बसलो आता ट्रॅक्टरमध्ये, भाऊ घरी राहणार आहे, तो नंतर येईल. आणि याला त्याच्या पप्पासोबत जायचं होतं ना, त्याच्यामुळे रुसलेला होता, त्याला यायचंच नव्हतं आमच्यासोबत. तर पुढे तुम्हाला बघायला मिळेलच कसा रस्ता किंवा ट्रॅफिक कसे आहे ते. तर बघा मी तुम्हाला बोलली होती ना, इतकी ट्रॅफिक इथे जवळजवळ आम्ही दोन तास थांबलो होतो. काय मध्ये अडकलं होतं काय माहिती. आणि दोन तास थांबून त्याच्यानंतर मग आत्याच्या मु-, आत्याचा मुलगा, अ, पुढे बसलेला होता, तो उतरला आणि पुढे गेला. तेव्हा कुठे ट्रॅफिक निघत होती आणि हे बाकीचे लोकंसुद्धा मदत करत होते गाड्या काढण्यासाठी. आणि ह्या बाकीच्या गाड्या बघा त्यांनी शेतातच उतरून दिलेल्या आहेत. पाऊस भरपूर आ-, होता ना आताही, त्याच्यामुळे सगळं हिरवंगार दिसतं, नाहीतर मग असं एवढं हिरवंगार दिसत नाही दरवर्षी यात्रेमध्ये, आता जितकं दिसतं तेवढं. तर इतकी गर्दी. तर बघा हा, अ, ब्लॅक कलरचा शर्ट घातलेला आहे, तो आत्याचा मुलगा आहे. तो पुढे पुढे जसा जसा जातोय तशी तशी ट्रॅक्टर पुढे चालते. तर इतकी ट्रॅफिक म्हणजे बरं झालं म्हटलं आपण गाडी नाही आणली, नाहीतर मग अडकलोच असतो. कारण फोर व्हीलरवाल्यांना आहे ना, अ, मोठ्या गाड्या, ट्रॅक्टर किंवा ट्रक असे, कारण सामान वाहतुकी वाहतुकीसाठी सुद्धा हे ट्रक, अ, आणि पिकअप असे येतात वाहन, त्याच्यामुळे. आणि इथून तुम्ही बघू शकता किती मोठी रांग आहे. परत आम्ही अडकलो इथे आणि भरपूर अशा कोपऱ्याला गाड्या त्यांनी लावलेल्या आहेत. अशी प्लेन अशी जागा नाही आहे, त्याच्यामुळे रस्त्यालाच सगळ्या गाड्या उभ्या आहेत. आजूबाजूला कोणी कोणी काढलेले आहेत कंटाळून, कारण ट्रॅफिकमध्ये थांबणं किती बोरिंग काम आहे सगळ्यांना माहितीच आहे. आणि ह्याच वर्षी एवढं असं झालेलं आहे बरं का. शेतातली कामं सगळे बाकी आहेत. आम्ही खूप मागे ट्रॅक्टर लावली आणि पायीच येतोय बघा. यात्रा अजून पुढे आहे. तर आता पोहोचलो आम्ही. यात्रा म्हटले की मुलांच्या खेळण्या सुरू झालेल्या आहेत बघा. इतक्या खेळण्या म्हणजे सुरुवात खेळणीपासूनच झालेली आहे. तुम्ही बघू शकता सगळे बलून, खेळण्या, सगळ्या गोष्टी मुलांच्याच आहेत. म्हणजे यात्रा त्यांच्याशिवाय होतच नाही असं समजून घ्या. आणि त्या खेळण्या जर नसल्या तर यात्रा ही यात्रा वाटतच नाही. तर चला आता यात्रेमध्ये पोहोचलोय आम्ही. आणि मागे पण बघावं लागतं, कोणी मागे राहिलं किंवा कोणी हरवलं, कोणी कुठे निघालं किंवा कोणी कुठे थांबलं, असं बघत बघत सगळे एकजुटीने आम्ही राहतो आणि सोबतच सगळ्यांनी मग यात्रा सोबत सगळे मिळून यात्रा करतो. तर बघा इथे सगळे फोटो आहेत देवांचे, अ, फुलमाळा, तोरण सगळंच आहे. आणि ह्या वर्षी काय झालं, शेतातले कामं आहेत ना ते बऱ्यापैकी आवरून झालेले होते. आणि इकडचे आता जिथे यात्रा भरते ना तिथे त्या ठिकाणी शेतातली कामं म्हणजे पिकं अजून कापणीला आले नव्हते ना, त्याच्यामुळे एवढं सगळं म्हणजे गर्दी आहे. आणि दरवर्षी खूप गर्दीच असते. तर इथे मंदिराच्या शेजारी पोहोचलो आम्ही. मंदिरात काही जाणार नाही, लाईन तुम्ही बघू शकता बाहेरच. आता मी नारळ फोडून घेणार आहे. तर नारळ असंही बाहेरच फोडतात, पण दर्शनाला ह्या दिवशी खूप महत्त्व असतं. पण रांग बघितली तर अडीच तीन तास लागतील रांगेत उभं राहून दर्शन घेण्यासाठी. असंही आम्ही येत जातो दर्शनाला, त्याच्यामुळे मग काही दर्शन घेणार नाही येत आता. तर चला आता नारळ फोडून घेते. आणि बाकीचे आई वहिनी ते बाकीचे सगळे बाहेर उभे राहिले आहेत कोपऱ्याला. त्यांना सांगून दिलं की आम्ही नारळ फोडून येतो आणि मग जाऊ. तर आधी नारळ फोडतो आणि त्याच्यानंतर मग यात्रेला सुरुवात करतो. म्हणजे काही खरेदी करायची असेल तर मग तेव्हा सुरुवात करत असतो आम्ही. तर इथे छान असं मंडप वगैरे टाकलेला आहे, त्याच्यामुळे मग थोडं बरं पडतं. आणि ह्या वर्षी ना मंदिराला काही कलर म्हणजे कलर काम झालेलंच नव्हतं. ह्या वर्षी खूप लवकर यात्रा आली ना, त्याच्यामुळे कलर काम राहिलेलंच आहे. नाहीतर मग यात्रेच्या पहिलेच पूर्ण मंदिराला कलर देऊन देतात ते. पण ह्या वर्षी ना यात्रा जरा म्हणजे सगळे सण खूप लवकर आलेले आहेत. नवरात्र, दसरा, परत दिवाळीसुद्धा खूप लवकर आली, त्याच्यामुळे मंदिराचं मेन मंदिराचं काम कलर काम बाकी होतं बघा, तुम्ही बघू शकता. आणि नारळ फोडून मग आम्ही यात्रा करायला लागलो. तेव्हा काही व्हिडिओ शूट केलेला नव्हता. डायरेक्ट आम्ही आता सगळी यात्रा करून घेतली आणि मग ट्रॅक्टरमध्ये जाण्यासाठी बसलो होतो. तर तेव्हाच मोबाईल काढला मी. संध्याकाळ झालेलीच होती, जवळजवळ साडेपाच वाजलेले होते. तर इतक्या लांब आम्ही ट्रॅक्टर लावली होती बघा, पुढे काही जाणं झालंच नव्हतं, म्हणजे जाऊच देत नव्हते. आणि आम्ही आता निघालो. खूप गर्दी आहे इथे सुद्धा, ट्रॅफिकमध्येच ट्रॅक्टर थांबलेली आहे. येतानाही तसंच झालं आणि जातानासुद्धा तसंच झालं. या चिल्ले पिल्ल्यांची काही खेळण्या घेतलेल्या आहेत, काही हे बघा हेडफोनसारखे असे कानाला लावायचे आहेत. सगळ्यांनी एकसारखे घेतले आणि असे मस्ती करत होते. तर पोहोचलो आम्ही घरी आणि त्याच्यानंतर बघा खोपडी पूजतात, म्हणजे तुलसी विवाह असं करतात आमच्याकडे. ऊसाच्या काठ्या घेतात, आजूबाजूला लावतात आणि लाल कलरचं रुमाल असतं ते वरून टाकतात. आणि त्याच्यानंतर जे यात्रेमधून सगळं खाऊ घेऊन येतात ना ज्याच्या त्याच्या घरचे, ते सगळं ताट सजवून आणि दिवा लावून ठेवतात आणि मुलगा आणि मुलगी नवरदेव आणि नवरी म्हणून असे पाटावर बसवत असतात. तर मी सुद्धा लहानपणी बसलेली आहे. सगळेच म्हणजे माझे चुलत भाऊ, मी, माझी बहीण, सगळे जे पण सगळे मोठे झालेले आहेत ना ते लहानपणी सगळेच एकदा असे बसलेले आहेत. त्याच्यामुळे.
आणि आता जे पण मोठे होतात ना ते बसत नाही, लाजतात, त्याच्यामुळे मग जितके छोटे छोटे असतात ना त्यांना समजत नाही, त्यांनाच बसवून देतात. तर असं करून आमचं म्हणजे खोपडी एकादशी अशी साजरी करत असतात. तुलसी विवाह एक प्रकारचं असतं ते. तर तुलसी वृंदावनमध्ये नाही करत, असंच करतात. तर नवरी म्हणजे एक आत्याची मुलगी आणि मामाचा मुलगा असं बनवतात. त्याला टोपी घातलेली आहे बघा, तो खूप छोटा आहे ना, त्याने काढून टाकली आणि त्याची समजूत घालत होते की हे काय करताय माझ्याशी. तो खूप लहान होता आणि दुसरे भावाचा मुलगा मोठा आहे थोडासा, पण तो काही बसतच नव्हता, त्याला खूप लाज वाटत होती. जेव्हा लहान होता ना तेव्हा बसला होता तोही, आणि त्याच्यापेक्षा तो लहान आहे तोही बसलेला होता. तर अशी पूजा करतात आणि बोलतात जे पण काही विचारायचं असतं ते. आधी जे माझे आजोबा होते त्यांचे भाऊ होते मोठे, तेच करायचं, त्यांना सगळं माहिती होतं काय बोलायचं काय विचारायचं असं. पण ते वारले, त्याच्यामुळे मग हे माझे चुलत भाऊ आहेत आणि हे मामा आहेत, तर ते करतायत सगळे. आणि माझ्या आजोबांची सुद्धा तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे ते पा काही बाहेर आलेले नाहीत. त्यांना पण गोळ्या चालू आहेत, पाय सुजतात त्याच्यामुळे. आणि वडीलधारं म्हणून आता सध्या तर कोणी नाही आहे, माझ्या आजोबाच आहेत आणि त्यांनाही बरं नाही त्याच्यामुळे. तर मागे माझे पप्पा बसलेले आहेत त्याला धरून, नाहीतर मग तो कसं उठेल नाहीतर रडेल, लहान मुलगा आहे त्याच्यामुळे मग करताय ते सगळे. आणि पूर्ण म्हणजे आमचे चार पाचच घरं असतात हे सेलिब्रेशन करायला. तर असं करून आणि त्याच्यामध्ये कसं असतं, खोपडी एकादशीच्या दिवशी बघा हरभरा पेरणी करतात ना, तर त्याची थोडीशी भाजी तोडून आणतात आणि ते सुद्धा म्हणजे देवाला अर्पित करतात, म्हणजे ताटामध्ये ठेवून यांच्या ओटीमध्ये ठेवली जाते, त्याच्यानंतर मग खायला सुरुवात होते, असं असतं त्याचं. पण आता यावेळेस आत्ता पेरणी झाली हरभऱ्याची, त्याच्यामुळे काही भाजी नाही आहे. आणि जे पण काही खाऊ आणलेलं असतं यात्रेमधलं ते सगळं ठेवतात आणि ऑक्शन करून त्यांच्या पाया पडून आणि त्यांचं ताट ओवाळून सगळं हळदी कुंकू करून असं करून मग ते पुढे तुम्हाला ऐकवेल मी काय बोलतात ते. तर खूप छान बोलतात आणि तुम्ही नक्की ऐका. आणि तुमच्याकडे खोपडी एकादशी किंवा तुलसी विवाह कसं करतात? आता तर रील्स बनतात, तुळशी मातेचं लग्न लावतात, पण आमच्याकडे मी जशी लहानाची मोठी झाली ना तसं ह्याच पद्धतीने करत असतात. आणि आमच्याकडे म्हणजे आमच्या एरियामध्ये सगळीकडे खेडेगावात असंच करत असतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलं काहीतरी नवीन दाखवते. तर तुमच्याकडेही असं करतात का मला कमेंट करून नक्की सांगा, आणि नाही करत किंवा पहिल्यांदाच तुम्ही बघताय ते सुद्धा नक्की सांगा. तर बघा त्याच्या हातात खाऊ दिलं आणि तेव्हा तो कुठे शांत राहतोय आणि त्याला असं झालं हे नको ते असं करत होता. ते भरपूर प्रकार दिसत होते ना ताटामध्ये, त्याच्यामुळे तो तसं करत होता. तर प्रत्येकाच्या ताटातलं थोडं थोडं करून देतात आणि म्हणजे मुलीच्याही पदरामध्ये टाकतात आणि मुलाच्याही, पण तो छोटा आहे त्याच्यामुळे त्याच्या मांडीवर काही ठेवलं नाही, साईडलाच ठेवून दिलं. आणि सगळे मग हे मामा करून देतील आणि त्याच्यानंतर मग पुढचं जे आहे ते करतील. तर काय बोलतील ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल. आणि सगळे गो म्हणजे सगळे जे पाहुणे असतात ना ते खूप छान असं म्हणजे सेलिब्रेशन करतात. तर खूप छान वाटतं. सगळ्यांची तयारी केलेलीच असते यात्रेमधून, यात्रेसाठी जी तयारी केलेली असते तेव्हाच मग संध्याकाळी करायचं असतं. तर असं आणि खूप मस्त मजा मस्ती सगळेच करत असतात आणि तेव्हाच भेट होते खरं म्हणजे. हाच एक दिवस असतो की आम्ही सगळे एका दिवशी भेटतो, नाहीतर मग दुसरं काही कार्यक्रम असलं, लग्न असलं किंवा एक येत नाही, एक येते तर दुसरी येत नाही असं होतं. बहिणी म्हणा किंवा आत्या म्हणा, चुलत बहिणी, चुलत आत्या, आमच्या आत्या सख्या असं असतं. यात्रेसाठी सगळे वेळ काढून येतात तेव्हा सगळ्या भेटतात, तेव्हा खूप छान वाटतं. सगळ्यांच्या घरात खूप गर्दी असते, खूप पाहुणे असतात, आत्यांचे मुलं, बहिणीचे मुलं, बहिणी, सगळे सगळेच. हे बघा, हे सगळ्या ही बहीण आहे, चुलत बहीण आहे, तिचा मुलगा पुढे पुढे करतो आणि तिचीच मुलगी ही बसलेली आहे, त्याच्यामुळे ती तिथे बसलेली आहे सांगण्यासाठी, नाहीतर मग ती पण रडेल म्हणून. आणि इथे आजूबाजूला खूप पाहुणे आहेत, पण मी काही शूट घेतला नाही त्यांचा, फक्त मला हे एवढं दाखवायचं होतं म्हणून मग मी व्हिडिओ काढायला घेतला होता इथे, नाही तर आजूबाजूला आहे ना सगळे पाहुणे उभे होते. तर ही काकू आहे, चुलत काकू, ती पण ऑक्शन करायला बसलेली आहे. हे सगळं ऑक्शन करतील आणि त्याच्यानंतर मग पुढचं जे मला दाखवायचं आहे ते पुढे तुम्ही बघालच. तर खूप छान पद्धतीने म्हणजे करत असतात, दरवर्षी न चुकता होते खोपडी एकादशीचं सेलिब्रेशन. आणि खोपडी एकादशीच म्हणतात आमच्याकडे, काही ठिकाणी तुलसी विवाह असं म्हणतात, पण आम्ही खोपडी एकादशी म्हणतो. आणि खोपडी एकादशीच्या दिवशीच ही यात्रा असते आणि वर्षातून एकदाच ही यात्रा येते आणि ही एकच यात्रा असते की आम्ही सगळे करतो. पहिले तर खूप पहिले मी जेव्हा लहान होते तेव्हा बैलगाडीने जायचो, बैलगाड्यांची पूर्ण रांग असायची रस्त्याने, गाड्या कमीच असायच्या. पण आता ट्रॅक्टर गाड्या ह्याच असतात, गाडं बैलगाडं हे नाहीच दिसत, नाहीच्या बराबर येत, एक पण नाही दिसणार. तर चला असो, वेळनुस वेळेनुसार सगळं बदलत असतं बघा, वेळ किती लवकर बदलतो असं म्हणजे याच्यावरूनच कळतं. बैलगाडं पहिले घेऊन जायचं, त्याच्यानंतर मग ट्रॅक्टर, आता ट्रॅक्टरच घेऊन जातं. गाड्या आहेत पण ट्रॅफिक किंवा काही कोणाला ठोकेल त्याच्यामुळे आणि प्रा पार्किंग होत नाही त्याच्यामुळे मग गाड्या खरं घेऊन जातो घेऊन जात नाही आम्ही. नाहीतर मग सगळ्यांकडे फोर व्हीलर आहेत आणि ट्रॅक्टर पण आहे, त्याच्यामुळे मग ट्रॅक्टरमध्ये कसं जोडीने सगळे बसतो सगळेच आणि मग जातो असं. तर चला आता ऑप्शन करून सगळ्या करून घेतील आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पुढचं मला जे दाखवायचं आहे ते दिसेल. शेवटी तो खूप रडायला लागला होता, त्याला असं कुंकू लावून लावून बोर झालेलं होतं ना, आणि त्याला सगळं इकडे तिकडे बघत होता. तो खूप छोटा आहे आणि खूप मग रडायला लागला नंतर.
मग पटापट उरकवलं त्यांनी. आणि काही लहान मुलं कसं पैसे भेटतील याच कारणाने बसत असतात, त्यांना काही समजत नाही. आणि जेव्हा ते आजोबा होते ना तेव्हा खूप छान विचारायचे त्यांना की म्हणजे मलाही आठवतं, यावर्षी पाऊस कसा पडेल, ह्यावर्षी कपडे महाग राहतील का, ह्यावर्षी धान्याला भाव राहील का, ह्यावर्षी पिकाचं उत्पन्न कसं होईल. मग ते मुलं सांगायचे ना, त्याच्यानुसार मग ते त्यांचे म्हणजे हे करायचे की बुवा ह्यावर्षी चांगला वर्ष जाणार आहे किंवा आपल्या शेतीला हमीभाव चांगला मिळणार आहे, उत्पन्न चांगला होणार आहे असं.
देव पायामध्ये तोडा, कमरी करदोडा, अंगामध्ये छेदरा, डोकी मुंडाचा, देव गेले जेजुरीला परतून आले घराला एकोट मल्हार.
दीदी थोडी बाजूला सरक.
हर हर महादेव पायामध्ये तोडा, कमरी करदुडा, पायामध्ये अंगामध्ये छेदरा, डोकी मुंडाचा, देव गेले जेजुरीला परतून आले घराला एकोट मल्हार. म्हण म्हण आता ये. म्हण नारायण. हर हर महादेव पायामध्ये तोडा, कमरी करदुडा, अंगामध्ये सदरा, डोकी मुंडाचा, देव गेले जेजुरीला परतून आले घरात एकोट मल्हार. हर हर महादेव पायामध्ये गोर बजावळा देव सावळा, गोर बजावळा, गोर बजावळा, गोर बजावळा, गोर बजावळा, गोर बजावळा.
चला तर मंडळी, माझा व्हिडिओ इथेच थांबवते.
गोर बज.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.